नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत का मी दोन दिवसात मला हे सहा ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे होते. त्यातला हा पहिला ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे. बघू शकता आपण, सा सिंपल ब्लाऊज होता हा, बिना अस्तरवाला गोल गळ्याचा, तो शिवून मी कंप्लीट केला आहे. आणि हा त्यातला दुसरा ब्लाऊज होता, अस्तरवाला होता तो. त्याचा गळा मी चौकोनी शिवला आहे. त्याची पाठीची पट्टी मोठी शिवायची होती, त्यांना मोठीच पट्टी हवी होती. बघू शकता आपल्या याची फिनिशिंग किती व्यवस्थित आली आहे. हा त्यातला तिसरा ब्लाऊज होता. हे सर्व ब्लाऊज एकाच मापाचे आहेत. हा त्यातला सिल्कमधला पीस होता, त्याचाही कटोरीचे ब्लाऊज आहे ते सर्व बघू शकता आपण. त्याचाही मी चौकोनी गळा केलेला आहे. त्यांना याला लेस नको होती, मी लेस नाही लावली त्यामुळे, तरी खूप छान बसलेला आहे तो. हा त्यातला चौथा ब्लाऊज होता, सिल्कचा पीस होता, बिना अस्तरचा शिवला तो. त्यांना बिना अस्तरचाच हवा होता. अस्तर लावले तर त्याची फिनिशिंग खूप छान बसती, परंतु त्यांना अस्तर नको होतं त्या मला, म्हणून मी बिना अस्तरचाच तो ब्लाऊज शिवला. त्यातला हा दुसरा ब्लाऊज, तोही मी बिना अस्तरचा शिवलेला आहे. त्यांना डेली यूजसाठी हे पाहिजे होते. बिना अस्तरवाले सिल्कचे पिसांना अस्तर जर असेल तर खूपच छान फिनिशिंग येते, परंतु त्यांना अस्तर ह्या पिसांना नको होते, त्याच्यामुळे मी त्यांना अस्तर नाही लावले. स हे सिंपलच शिवले मी मग गोलगळ्याचे. हे त्यातलं ब्लाऊज, ह्या सर्व ब्लाऊजवरच्या साड्या मी आधीच पिको फॉल करून त्यांना दिल्या होत्या आणि हे ब्लाऊज दोनच दिवसात कंप्लीट करायचे होते. आधी कटिंग करणं सहा ब्लाऊजची, नंतर ते शिवणं, हे काम मला दोन दिवस गेलं. नंतर हुक ते लावून कंप्लीट करणं. बघा शकता आपण मैत्रिणींनो, मी हे ब्लाऊज शिवून दोन दिवसात कंप्लीट केले. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.